निर्मिती पब्लिक स्कूलचा पुढाकार, पूर्णामाई स्वच्छता अभियानातून स्वच्छतेचा आदर्श. माझी शाळा सुंदर शाळा घोषवाक्यानं विद्यार्थ्यांचा पर्यावरण संरक्षणाचा संकल्प. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यात गणेश विसर्जनानंतर पूर्णा नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात मूर्तीचे अवशेष, फुलांचा कचरा आणि विविध घाणीचे ढीग जमा झाले होते. ही परिस्थिती पाहून चांदूर बाजार येथील निर्मिती पब्लिक स्कूलनं पूर्णामाई स्वच्छता अभियान राबवून एक वेगळा आणि प्रेरणादायी संदेश दिला. माझी शाळा सुंदर शाळा या घोषवाक्यानं राबवलेल्या या अभियानात शाळेतील सर्व शिक्षक, महिला व पुरुष विद्यार्थी उत्साहानं सहभागी झाले. संस्थेचे अध्यक्ष श्री भास्कर टोंपे यांच्या प्रेरणेने आणि शाळेचे मुख्याध्यापक तुषार खोंड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. विद्यार्थ्यांनी नदीकाठ पूर्णपणे स्वच्छ करून परिसराला नवरूप दिलं. या मोहिमेमुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी, पर्यावरण संवर्धनाची जाणीव आणि स्वच्छतेबद्दल जबाबदारीची भावना निर्माण झाली. स्थानिक नागरिकांनी शाळेच्या या पुढाकाराचं कौतुक केलं. निर्मिती पब्लिक स्कूलने दिलेला हा संदेश स्पष्ट आहे की स्वच्छता ही केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकानं आपला वाटा उचलला पाहिजे. या उपक्रमामुळे तालुक्यात स्वच्छतेसाठी नवी प्रेरणा निर्माण झाली आहे.
महाराज की संत तुकडोजी महाराज की जय. हार्दिक वैद्य, निर्मिती पब्लिक स्कूल इथला विद्यार्थी आहे. तर दहा दिवस आपण गणपती बसवतो, ते गणपती आपण दहा दिवस आपल्या घरात ताटामाटात ठेवतो आणि विसर्जन करायच्या वेळेस आपण फेकून देतो. त्यानंतर धरणाचं पाणी सुटल्यानंतर ते गणपती काठावर येऊन ते गणपती तसेच पडले राहतात आणि एका गणपतीचं तोंड तिकडे, बॉडी इकडे अशी करून गणपती अलग अलग होऊन जातात, त्याचा अपमान होतो. त्याच्यामुळे आमच्या स्कूलचे प्रिन्सिपल तुषार खोंड सर आणि क्रीडा मार्गदर्शक सुयोग गोरले सर यांच्या विनंतीने आम्ही सर्व विद्या विद्यार्थी आज इथे आलेलो आहे. कुरळपूर्णा नदी इथे आम्ही आलेलो आहे. तर हे सर्व गणपती विसर्जन करून आणि योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन करून या गणपतींना आम्ही योग्य दिशा देणार आहे. तर गणपती बाप्पा आपला दैवत आहे. प्रत्येक घरी, प्रत्येक मंडळात त्याचा आदर असतो आणि ते शेवटल्या दिवशी असे तळावर पडले आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, कृपया करून गणपती छोटा बसवला तर तरी पण मातीचा बसवा, कारण पी ओ पी प्लॅस्टरचे गणपती जे आहे ते लवकर मुरत नाही आणि त्यामुळे नदी प्रदूषित होते. मी सर्वांना विनंती करतो, चांदूरबाजार नगरी एवं सर्व महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी मातीचे गणपती बसवावे. धन्यवाद.
तर्फे पूर्णामाय या प्रकल्पावर आपण जे आता गणपती विसर्जन झालेलं आहे, त्याचे जे गणपती आहे, जे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आहे, त्याच्यामुळे ते विसर्जन झालेले नाही आहे आणि असे विसर्जित गणपती हे सर्व बाहेर पडलेले आहेत. ते गणपती आज आम्ही आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एका विशिष्ट चांगल्या ठिकाणी ठेवून त्याचं एक पूर्ण चांगल्या प्रकारे कसं विसर्जित केलं जाईल याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी इथे घेऊन आलो. शाळेतले शिक्षक आहेत, त्यासोबतच सर्व टीचिंग, नॉन टीचिंग सर्व कर्मचारी घेऊन त्या गणपतीचे कुठेतरी चांगली एक योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन झालं पाहिजे या उद्देशाने आपण हे सर्व विद्यार्थी, छोटे छोटे चिमुकले विद्यार्थी आहेत आणि याच्यातून एक चांगला सांगण्याचा संदेश हा आहे की जे गणपती आहे आपल्याकडे ते जर आपण मातीचे गणपती बसवले तर निश्चितच ही देवाची विटंबना होणार नाही आणि एक चांगला मार्ग आणि एक चांगला संदेश आपल्याला या शाळेच्या माध्यमातून आणि या सर्व परिसरांना देता येईल. कारण की हे गणपती जे आहे ते आपलं दैवत आहे आणि निश्चितच हे दैवत आपण चांगलं विसर्जन केलं पाहिजे. कारण की आपण पाहिलं की पाण्याच्यामुळे सर्व गणपती बाहेर अस्ताव्यस्त पडले आहेत आणि म्हणूनच हे सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून समाजाबद्दलची जागरूकता आणि या सर्व गोष्टी आपण निर्माण करून की हे गणपतीचे जे एक योग्य विसर्जन आपण इथे करू आहे, अशा सर्व आपण विद्यार्थ्यांना घेऊन हे सर्व उपक्रम राबवतो आहेत.